माझ्यासाठी ही अत्यंत स्पेशल भूमिका आहे. आई जी आहे ना आतली, तिने माझ्यासाठी ते थोडंसं सोपं केलं असं म्हणायला हरकत नाही.
एकदा बघितलं तर रडलो असं वाटलं, ठीक आहे. तर 2 दिवस नंतर परत बघितलं, परत रडलो. आज बघितलं, आज परत रडलो.
मी खूप नर्व्हस होती, पण मग मॉम बोलली की माझ्याबरोबर शूट करतेस. खूप खुश झालेली, पण पहिले मी I was thinking की मध्ये मध्ये आईची असणार का की अशी नको करू, तशी नको करू. ते दोघांच्या ॲक्टिंगचा मिक्सचर माझ्याकडे आला आहे.
<chuckles> मला आता असं वाटायला लागलं, की खरंच पोरगी मोठी झाली यार. आत्तापर्यंत वाटत होतं एवढीशी, एवढीशी म्हणून हे करत होते. पण आता असं वाटायला लागलं, की हां, आता तीही मोठी झालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, मायलेक या नव्या कोऱ्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालाय आणि गोड मायलेकी माझ्यासोबत आहे.
<chuckles> सुपर्ब आहोत आणि आता खूप चार्ज्ड अप आहोत, की 19 एप्रिलपर्यंत सगळं काही करायचं आहे जे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येईल.
कशा आहात तुम्ही दोघी? सनया, तू कशी आहेस? पहिलाच चित्रपट आहे.
हां, खूप एक्सायटेड आहे. फर्स्ट टाइम एक बिग स्क्रीनवर बघतोय आम्ही, तर खूप ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे आणि I am feeling very good.
बरं, दोघीही खूप छान दिसतंय, पण आईच्या ड्रेसचं क्रेडिट कुणाला जातं आज?
मी ऑब्व्हियसली मीच पिक केला आहे, पण ऑब्व्हियसली आईची पण थोडी फॅशन चांगली आहे, पण I picked it so.
कॉन्ट्रिब्युशन आहे. <chuckles>
अगदीच. आणि सनयाच्या बाबांची एंट्री झालेली, म्हणजेच विजय सर जॉईन झाले. सर, सगळ्यात आधी कसे आहात?
नमस्कार, खूप चांगले हो. Thank you very much.
बरं सर, पहिल्यांदा लेकीला मोठ्या पडद्यावर बघणारच आहात लवकर, पण ट्रेलर पाहिला, कसं वाटलं? मुलीलाच पहिल्यांदा पाहून.
खूप रडलो, खूप रडलो. कारण की एकदा बघितलं तर रडलो असं वाटलं, ठीक आहे. तर 2 दिवस नंतर परत बघितलं, परत रडलो. आज बघितलं, आज परत रडलो. <laughs> का असं प्राऊड फिलिंग वाटतं. आणि एक ही पण आहे की एवढं नॅचरल जे काम केलं आहे तो म्हणजे ही नसेल आणि दुसरं पण कोणी कलाकार असेल तरी पण मी रडणार. कारण की जी नॅचरल ब्युटी जी असतात आणि जी ओरिजिनल ऑथेंटिक जी असतात आर्ट, कला अशीच गोष्ट आहे की आम्ही बासुरी ऐकून द्या की नाच बघूया की ॲक्टिंग बघूया, चांगलं आहे तर आहेत. आणि मुलगी आहे तर जास्त जास्त चांगलं वाटतं. <laughs>
अगदीच. पण सनया, पहिलाच चित्रपट आहे, जेव्हा तुला कळलं की ऑब्व्हियसली तुला कोणीतरी कास्ट केलं, जेव्हा तुला तुझ्या आईने सांगितलं की या चित्रपटात तुला सुद्धा काम करायचं, तेव्हा तुझी काय रिॲक्शन होती?
पहिले तर ऑब्व्हियसली एक चित्रपट आला आहे आणि I always seen mom and dad acting in films. आता मला चित्रपट आला आहे. I don't know if I do well, if अगर मी चांगले करणार या मी मेसअप करणार, तर मी खूप नर्वस होती. पण मग मॉम बोलली की माझ्याबरोबर शूट करतेस. खूप खुश झालेली, पण पहिले मी I was thinking की मध्ये मध्ये आईची असणार का की अशी नको करू, तशी नको करू, पण असं तिने नाही केलं आहे. तिने शूट करताना खूप, she was very very cooperative. ती खूप ऑब्व्हियसली सिनियर पण आहे माझ्याशी, तर her ways of acting, method acting खूप चांगली होती.
बापरे!
आणि फिल्म आल्यावर I was nervous, पण I think according to the response मी चांगलं केलं आहे.
<chuckles>
I hope.
तू छान केलंयस, पण मुलीला इतके मोठे मोठे शब्द वापरताना पाहून आई वडील म्हणून तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे I am not surprise. माझी मुलगी आहे तर हुशार तर होणारच होती.
हां.
<laughs>
हां.
सोनाली, तुला काय?
ऑफकोर्स मला आता असं वाटायला लागलं, की खरंच पोरगी मोठी झाली यार. आत्तापर्यंत वाटत होतं एवढीशी, एवढीशी म्हणून हे करत होते. पण आता असं वाटायला लागलं, की हां, आता ती मोठी झालेली आहे. आता तिला तिची थॉट प्रोसेस आहे, तिचं स्वतःचं एक प्रेझेंटेशन आहे, तिची एक आयडेंटिटी आहे. सो या मला आनंद होतोय आणि अभिमान आहे त्याचा, की तिची एक पर्सनॅलिटी अशी झालेली आहे, की ज्याचा आम्हाला अभिमान वाटेल.
अगदी सोनाली, पण जसं की सनाया तुझं पहिलं बाळ आहे, तसं हा चित्रपट निर्मिती म्हणून तू पहिलंच आहे. सो हे तुझं तुझं दुसरं बाळ आहे असं म्हणायला हरकत नाही. आता प्रोडक्शनची प्रोसिजर झाली, आता लवकरच चित्रपट रिलीज होईल. सो आत्ता ते दडपण आहे, आव्हान वाटते किंवा चॅलेंजिंग वाटते का खूप, की प्रेक्षकांना आवडेल की नाही, काय होईल, कसं होईल?
हो, चॅलेंजिंग तर वाटतंच आहे, की कारण की आत्ता तुम्ही सगळे 9 महिन्याचं लेबर पेन सगळा सहन करून झालेला आहे. आता ॲक्चुअली काय म्हणतात त्याला, बर्थडे येणार आहे. सो let's see की म्हणजे आम्ही तर आमच्या कडनं 100% दिलेले आहेत आणि ते महत्त्वाचं असतं. तुम्ही तुम्ही किती लॉयल आहात, तुम्ही तुमच्याकडनं किती प्रयत्न करताय आणि किती छान ते बनवताय, की जेणेकरून तुम्हाला उद्या रिग्रेट नाही राहायला पाहिजे, की अरे मी हे करायला हवं होतं म्हणून प्रेक्षकांना नसेल आवडलं किंवा व्हॉटएव्हर. तर ते रिग्रेट मला राहणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही सगळ्यांनी खूप छान पद्धतीने ते बनवलेलं आहे प्रोडक्ट. आता ती फिल्म लोकांपर्यंत तेवढीच पोहोचेल आणि ते त्यांना टच होईल याची मला नक्कीच खात्री आहे.
अगदीच. पण हा चित्रपट आत्ताची अशी कॉन्सेप्ट आहे, सो फार कूल आहे. आणि या चित्रपटात जसं की उमेश हा तिसरा पर्सन आहे, या दोघींमध्ये येतो, सगळं छान करतो, मॅजिक टाकतो. जसं तुम्ही सुद्धा थर्ड पर्सन किंवा बाबा बाबा आहात तुम्ही. सो युजली रिअल लाईफमध्येही असंच होत असेल. तुम्ही उमेशच्या पोझिशनमध्ये असता रिअल लाईफमध्ये, की या दोघींमध्ये रुसवे फुगवे झाले तर तुम्ही ते सॉल्व्ह करता?
कधी मी असतात, कधी तो असतात. आमचं गुड कॉप बॅड कॉप पण आहे आणि म्हणजे ही मी पण कूल असतो, कधी तो पण कूल असतो, पण जास्त मी असतो. ही मी एवढा आहे.
हे मला सनायाला विचारायला आवडेल, सगळ्यात जास्त ओरडतं कोण तुला?
I think मॉम बरोबर क्वांटिटीमध्ये भांडणं अजून असतात, पण आई डॅड बरोबर भांडण झालं ना की झालं, कारण त्याचं एक शाउटिंग असतो ना, म्हणजे झालं.
<laughs>
<laughs>
अगदी सोनाली, पण चित्रपटाकडे वळूयात. मायलेक या चित्रपटातील तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील? कोणत्या नव्या रूपात आम्हाला सोनाली पाहायला मिळणार?
माझ्या भूमिकेबद्दल मी जसं मगाशी म्हटलं, की माझ्यासाठी ही अत्यंत स्पेशल भूमिका आहे, कारण खूप छान प्रकारे हे कॅरेक्टर आमच्या ज्या रायटर आहेत मियारा त्यांनी लिहिलेलं आहे आणि प्रियांका तन्वर यांनी छान काम करून घेतले माझ्याकडनं आणि मला आनंद होतो की असं एवढं डीप आणि एवढी त्या कॅरेक्टरला त्या वेट आहे, की ते मला ॲक्चुअली आधी थोडं खूप चॅलेंजिंग वाटलं होतं, की बापरे! हे एवढी अख्खा सिनेमा आपल्याला ह्या दोन व्यक्तिरेखांना आपल्या खांद्यांवरती घेऊन जायचं आहे. सो ते दडपण होतं. पण मला असं वाटतं की ती आई जी आहे ना आतली, तिने माझ्यासाठी ते थोडंसं सोपं केलं असं म्हणायला हरकत नाही.
अगदीच सनाया, मला तुझ्याही भूमिकेविषयी जाणून घ्यायला आवडेल, पण त्याआधी आई बाबा दोघेही इंडस्ट्रीमध्ये चांगलं छान नाव कमवलंय, खूप प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, सो त्यांच्याकडून तुला काही ॲक्टिंगच्या टिप्स मिळाल्या का?
हो, खूप टिप्स मिळाल्यात. माझी ॲक्टिंग फक्त त्यांच्यामुळेच आहे, त्यांना बघून आली आहे. मी सगळे त्यांची ॲक्टिंग बघून अडॅप्ट केली आहे. ते दोघांच्या ॲक्टिंगचा मिक्सचर माझ्याकडे आला आहे.
<chuckles>
तर only because of them I am here and I am very thankful to both.
पण वाव. पण तरी सुद्धा ट्रेलर पाहिल्यानंतर असं कळतं की फार फ्रेश असं फ्रेश कॉन्सेप्ट आहे. पण या चित्रपटातला असा कोणता सीन होता की पर्सनली तो करायला तुला खूप मजा आली किंवा तो अवघड गेला, थोडासा चॅलेंजिंग गेला? जरी तुझी लेक असली तरी सुद्धा तिचं ते पहिल्यांदाच आहे किंवा पहिलाच चित्रपट आहे.
हं. हं.
तुला तिला समजवावं लागलं की अच्छा हे असं कर किंवा असं काहीतरी?
नाही, नाही. मी फार असं तिला समजवायला गेले नाही, कारण की मग तिच्या डोक्यात भेळ झाली असती. त्यामुळे ते काम मी माझ्या दिग्दर्शिकेवरच सोपवलेलं होतं. त्यामुळे ते मी केलं नाही. तिच्यासाठी कदाचित तिचा कोणता सीन असेल, माझ्यासाठी एक बीच सिक्वेन्स आहे ज्याच्यामध्ये म्हणजे आता मी जास्त त्याबद्दल बोलू शकत नाही, पण त्याच्यामध्ये एक ती जरा फुटते, तिच्या भावनांचा थोडासा एक बांध फुटतो. सो तो वाला सीन खूप माझ्यासाठी टफ होता, कारण ॲज अ परफॉर्मन्स म्हणूनही टफ होता आणि त्यात आम्ही लंडनसारख्या शहरामध्ये बीचवर शूट करत होतो आणि ज्यावेळेस सीन सुरू केला त्यावेळेस ऊन होतं. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा दुसऱ्या अँगलला गेलो, अचानक पाऊस सुरू झाला. पुन्हा आम्ही तिसऱ्या अँगलला गेलो, पुन्हा कडक ऊन आलं. सो त्याच्यामध्ये तो सीन बराच वेळ आम्हाला करत राहायला लागला. So that was performance wise आणि सिच्युएशन वाईज खूप कठीण सीन गेला असं मी म्हणेन.
सोनाली, 2 वर्ष झाले असेल हा चित्रपट बनतो किंवा प्रोसिजर सुरू आहे आणि निर्माती म्हणून पहिलंच पाऊल. सो असं कधी झालंय का की खूप चॅलेंजिंग वाटलं किंवा नाही होतंय आता असं वाटलं, पण मे बी विजय सर असो किंवा फॅमिली मेंबर्स असो त्यांच्यामुळे तू ते केलं. सो अशी कोणती सिच्युएशन आली का?
इन रिअल लाईफ असं म्हणतेस तू?
हां, चित्रपट करताना.
करताना. चित्रपट करताना ऑफकोर्स माझ्या मिस म्हणजे खूप मोठी सिच्युएशन आली ज्याच्यामध्ये एक कॉस्ट्यूमचा एक प्रॉब्लेम झालेला होता आणि लकीली माझे मिस्टर तिथे होते आणि तो मोठा इश्यू झालेला होता आणि का कोणास ठाऊक पण ते तिथे he was not supposed to be there, पण ते होते आणि ते धावत ते कॉस्ट्यूम्स घेऊन आमच्यासाठी 2 तास दूर आले. सो I think ह्याच्यामधनंच कळतं की कितीही काही झालं तरी फॅमिली ही असतेच तुम्हाला सपोर्ट करायला आणि ती कुठून तरी प्रकट होते आणि सिच्युएशन सांभाळून घेते.
अगदीच thank you so much. तुम्हाला तिघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि एकत्र दोघींचा पहिला चित्रपट येतो त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर तुम्हालाही खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
I think चांगला रिस्पॉन्स तर भेटणारच, क्योंकि मेहनत का फल तो अच्छा ही होता है आणि मॉमनी खूप मेहनत टाकली आहे पिक्चरात, तो फल तो होएगा ही अच्छा.
<chuckles>
सो. <chuckles>
<chuckles> Yes.
तू काय सांगशील सर?
मी पण हेच सांगेन की आम्ही खूप मेहनत घेतली जसं ही म्हणाली तशी की फक्त इमोशन्स जे आहेत ते आम्ही करेक्ट पकडलेत असं आम्हाला वाटतंय. कारण की ज्यांना ज्यांना आम्ही पिक्चर दाखवला आहे त्यांना त्यांना तो आवडला आहे, जवळचा वाटला आहे आणि असोसिएट केलं आहे त्यांनी. तर मला अशी खात्री आहे की प्रेक्षकांनासुद्धा तो आवडेल आणि ते त्याच्याशी असोसिएट करतील.
अगदीच thank you so much sir. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.